अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील ढोरजळगाव येथे eklavya संघटनेची स्थापना. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात असणारे ढोरजळगाव येथे eklavya संघटनेचे maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष पवनराजे सोनवणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत eklavya संघटनेची स्थापना करण्यात आली. ढोरजळगाव eklavya संघटनेच्या वतीने प्रमुख मान्यवर पवनराजे सोनवणे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, eklavya उत्तर maharashtra अध्यक्ष प्रमोद थोरात, प्रदेश संघटक सचिन बर्डे व maharashtraतील संघटनेचे पदाधिकारी यांची डीजेच्या वाद्यात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. तर मोठ्या उत्साहात गावभर मिरवणूक पार पडली. मिरवणुकीनंतर महिलांनी प्रमुख मान्यवरांचे औक्षण करत प्रमुख मान्यवरांच्या हस्ते eklavya ध्वजाचे ध्वजारोहण करत फलकाचेही रिबीन कापून अनावरण केले. यावेळी लक्ष्मी माता हॉलमध्ये संघटनेचा कार्यक्रम पार पडला. हा उद्घाटन सोहळा प्रमोद भाऊ थोरात यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला असून यावेळी प्रमुख मान्यवरांचा सन्मान संघटनेच्या वतीने करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन बर्डे यांनी करत समाजाच्या ज्वलंत प्रश्नावर मांडणी केली. यानंतर माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त करत संघटनेच्या पाठीशी उभा राहण्याचे आश्वासन दिले. यानंतर पवनराजे सोनवणे साहेब बोलताना म्हणाले की आतापर्यंत maharashtraत व बाहेरही इतर राज्यात मिळून साडेतीन हजार शाखा उभारल्या आहेत व आतापर्यंतच्या शाखा कामापुरती समाजाला धरून होत्या व आपल्यातील बांडगुळ यांनी समाजाचा फक्त फायदा घेतला, असे कार्यकर्ते आपल्या संघटनेत राहणार नाही याची ग्वाही मी देतो व maharashtraतील आदिवासींच्या योजना आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीन. आपली संघटना मजबूत करण्यासाठी तुमची सर्वांची मला गरज आहे. आपण खंबीरपणे उभा राहा, मी आपल्यासाठी निश्चित काम करेल. ज्या ठिकाणी संघटनेवर अन्याय होईल त्या ठिकाणी मी धावून आल्याशिवाय राहणार नाही, अशा सडेतोड शब्दात आपले मनोगत व्यक्त केले. या संघटनेच्या स्थापनेप्रसंगी संघटनेचे मार्गदर्शक युवा नेते आशिष हिवाळे, नेवासा संघटक गहिनीनाथ भवार, कडगाव शाखाध्यक्ष मच्छिंद्र सूर्यवंशी, देडगाव शाखाध्यक्ष कृष्णा मोरे, नेवासा उपाध्यक्ष गणेश गायकवाड, निवडुंगे अध्यक्ष, त्याचप्रमाणे व्यवसाय संघटना अध्यक्ष योगेश लाड, निवडुंगे अध्यक्ष गणेश साळुंखे, विठ्ठल बर्डे, ज्ञानदेव मोरे, हिवरा शाखाध्यक्ष सोमनाथ पवार, अनिल पवार, शंकर सूर्यवंशी, पत्रकार दीपक खोसे, ॲडव्होकेट आरगडे भाऊसाहेब, चेअरमन सुखदेव कराड, अन्न पुरवठा अधिकारी बाबा कराड, रामदास पाटेकर आदी मान्यवर व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर या कार्यक्रमासाठी ढोरजळगाव शाखेचे अध्यक्ष रवी माळी, उपाध्यक्ष सतीश माळी, अरुण माळी, अंबादास माळी, विष्णू माळी, बापूसाहेब माळी, मच्छिंद्र पवार, देवदास माळी, प्रतीक कराड, अशोक माळी, विजय माळी, गुलाब माळी, हिरामन माळी, राजेंद्र माळी आदी शाखेंचे सदस्य यांनी विशेष कष्ट घेत कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार युनुस पठाण यांनी केले, तर आभार शाखेचे अध्यक्ष रवी माळी यांनी मानले. Aamhi Newaskarसाठी प्रतिनिधी युनुस पठाण, नेवासा.